मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर फायनली आता महाराष्ट्र पोलीस भरती 2025चा शासनाकडून GR आलेला आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, PDF आपल्याकडे आलेली. महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबत, म्हणजे याला मान्यता मिळालेली असा हा GR आलेला आहे शासनाकडून. इथे बघू शकता तुम्ही, महाराष्ट्र शासन गृह विभागाकडून ही मान्यता आलेली आहे. शासन निर्णय क्रमांक इथे तुम्ही बघू शकता. इथे शासन निर्णय GR number दिलेला आहे. त्यानंतर इथे ॲड्रेस वगैरे दिलेला आहे. तर बाकी इथे खाली PDFमध्ये काय काय माहिती तुम्हाला सांगतो. तर प्रस्तावनेमध्ये त्यांनी सांगितलं की महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील 1/1/2024 ते 31/12/2024 म्हणजे मागच्या वर्षीचं त्यामध्ये रिक्त असलेली पदे, त्यानंतर 1/1/2025 म्हणजे जानेवारी 2025 ते डिसेंबर 2025मध्ये जी पदे रिक्त होणार आहेत ती सर्व पदे भरण्यासाठी या भरतीला मान्यता दिलेली असा हा GR आहे, असा प्रस्ताव आहे जो 12/8/2025 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला होता आणि त्याला मान्यतासुद्धा मिळाली होती, जो तुम्ही व्हिडिओ बघितला असेल मंत्रिमंडळाचा. ओके, त्यानंतर शासन निर्णयामध्ये पुढे काय म्हटलं आहे त्यांनी, तर तेच आहे शेवट, महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील तोच पिरियड परत दिलेला आहे, तीच माहिती आहे. बाकी याच्यामध्ये जागा किती आहेत तर इथे दिलेलं आहे की या कालावधीमध्ये रिक्त होणारी 15,631 पदे भरण्याकरिता उपलब्ध होणार आहेत. तर ही पूर्ण पदे आता भरण्यात येणार आहे, त्याची ऑफिशियल PDF येणार आहे. तर यामध्ये जागा किती आहेत तर पोलीस शिपाईसाठी 12,399 जागा आहेत. पोलीस कारागृह शिपाई चालकसाठी पोलीस शिपाई चालकसाठी 234 जागा आहेत. त्यानंतर बँड्समॅनसाठी 25 जागा आहेत. त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाईसाठी 2393 जागा आहेत. त्यानंतर कारागृह शिपाईसाठी 580 जागा आहेत. अशा एकूण 15,631 जागा भरल्या जाणार आहेत. आणि त्याचा हा शासन निर्णय आणि त्याची ऑफिशियल PDF पण लवकरच येईल, 2-4 दिवसांमध्ये येण्याची शक्यता आहे. तर ही पूर्ण 100% पदे भरण्यात येणार आहेत, इथं त्यांनी दिलेलं आहे 100% भरण्यात येणार आहेत. म्हणजे यामध्ये एकही पद सोडलं जाणार नाही, एकही जागा सोडली जाणार नाही. बाकी त्यांनी दिलं आहे की आधारित OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर ह्याची ऑफिशियल PDF लवकरच येणार आहे. बाकी इथं फी वगैरे दिलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. तर खुल्या प्रवर्गासाठी 450 रुपये फी आहे. त्यानंतर मागास प्रवर्गासाठी 350 रुपये फी असणार आहे. अशा प्रकारे फी याच्यामध्ये असेल. बाकी या भरतीचा इथे असे काही सविस्तर माहिती दिलेली नाही, कारण की ही काही भरतीची ऑफिशियल PDF नाही, हा फक्त शासनाचा GR आहे. तर ऑफिशियल PDF लवकरच येईल, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती बघायला मिळून जाईल की त्यात शिक्षण किती असेल, त्यानंतर त्यासाठी वयाची अट काय असेल, त्यानंतर पगार किती असेल, ओके, त्यानंतर त्याचं पेपर कधी होईल, ओके, त्यानंतर ग्राउंड कधी होईल, ही सर्व माहिती त्यामध्ये दिली जाणार आहे ऑफिशियल PDFमध्ये. तर PDF ही लवकरच येईल आणि PDF आल्यावर आपला लगेच व्हिडिओ येईल. तर हा व्हिडिओ इन्स्टंट बनवायचं कारण एकच आहे, खूप आत म्हणजे लवकरात लवकर मला टाकायचा होता पण थोडासा उशीर झाला, रील पण बनवायची ती. सो ठीक आहे, असो. तर तुम्ही जास्तीत जास्त मित्रांना ही माहिती शेअर करा, PDF share करा. PDFची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. बाकी तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून जा आणि लाईक केल्यानंतर हाईप करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत, पोरांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत यूट्यूब हा व्हिडिओ पोहोचवेल, त्यांना PDF समजेल की काय नेमकी शासनाकडून GR आलेला आहे, म्हणजे ते तयारीला लागतील. सो जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा हा व्हिडिओ, व्हिडिओला हाईप करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर, आणि सोबत ते बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपला नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडून जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.